जात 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 म्हणून करण्यापेक्षा जरा obc म्हणून एकत्र आलं पाहिजे. केवळ माळी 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 म्हणून तुमचे प्रश्न सुटणार नाही, केवळ तेली तेली म्हणून तुमचे प्रश्न सुटणार नाहीत, केवळ कुणबी कुणबी म्हणून तुमचे प्रश्न सुटणार नाहीत, सुतार सोनार न्हावी म्हणून तुमचे प्रश्न सुटणार नाहीत. मुस्लिम समाजातले असणारे आमचे तांबोळी, आतार, सुतार यांनी सुद्धा केवळ एक जात म्हणून रस्त्यावरती प्रश्न आपले सुटणार नाहीत. आपण जोपर्यंत obc म्हणून रस्त्यावरती येणार नाहीत तोपर्यंत तुमचे प्रश्न सुटणार नाहीत. म्हणून आपल्याला जर न्याय मिळवून घ्यायचा असेल, आपला शंभर टक्के मंडल आयोगाची अंमलबजावणी करून घ्यायची असेल, आपली रखडलेली आपली असणारी ही जी जनगणना आहे ही जनगणना जर करून घ्यायची असेल तर आपल्याला एकट्या दुकट्यानं रस्त्यावरती येऊन चालणार नाही. थोर विचारवंत उत्तम कांबळे म्हणतात, एकटे गेले बाई मी झाड काय हललं नाही, दुकटी गेले बाई मी झाड काय हललं नाही, तिकटी गेले बाई मी झाड काय हललं नाही, साऱ्या जणी मिळून गेलो बाई झाड काय शिल्लक राहिलं नाही. एकटे जाल तर झाड हलणार नाही, दुकटी गेले तरी तुम्ही झाड तिथं हलवू शकत नाही, पण तुम्ही सगळेजण मिळून जर गेला तर या व्यवस्थेचं शोषण करणारं झाड तुम्ही उपटून फेकून दिल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून संघटित होऊन तुम्हाला रस्त्यावरती यावं लागणार आहे. मित्रांनो, ही लढाई खऱ्या अर्थानं आपण समजून घेतली पाहिजे. आपल्या obc मधले असणाऱ्या ज्या छोट्या छोट्या मायक्रो जाती आहेत, न्हाव्यापाशी गेले की न्हाव्याला सांगितलं पाहिजे तू ओबीसीचा आहे, सुतारापाशी गेले की सुताराला सांगितलं पाहिजे तू ओबीसीचा आहे, सोनाराला सांगितलं पाहिजे तू obc मध्ये आहे, तांबोळीला सांगितलं पाहिजे तू obc मध्ये आहे. अशा छोट्या छोट्या जातीचं प्रबोधन केलं पाहिजे आणि त्याला सांगितलं पाहिजे, त्याचे सुद्धा डोळे उघडवले पाहिजे की आपण obc मध्ये आहेत, आपलं आरक्षण धोक्यावरती आहे, अगदी वाळलेल्या गंजीवरती आज आपलं आरक्षण आहे, कधी कोण आग लावीन कोण पेटून देईन सांगता येणार नाही. अशा असणाऱ्या या कालखंडात आपण वावरतो आहे. आणि आता फक्त एक स्वतंत्र जात म्हणून लढण्यापेक्षा आपण एकत्र येऊ आणि त्याला हे सुद्धा सांगितलं पाहिजे आपण ओबीसीत आहे, मग obc साठी कोण लढतं हे त्याला आपण सांगू शकलो पाहिजे. ओबीसीचं आरक्षण गेल्यानंतर कोण रस्त्यावर उतरलं, ओबीसीचं मेडिकल मधलं आरक्षण थांबल्यानंतर कोण रस्त्यावर उतरलं, I I T सारख्या उच्च शिक्षण संस्थांमध्ये ओबीसीसाठी आरक्षण कोणी मिळवून दिलं, ओबीसीसाठी महाज्योतीच्या माध्यमातून इथल्या विद्यार्थ्यांपर्यंत शिष्यवृत्त्या मिळवून देण्याचं काम कोणी करून दिलं, हे त्याला.